नमस्कार, मी वैद्य अतुल घुगरे. आज आपण एका बहुउपयोगी औषधीबद्दल माहिती घेणार आहोत. त्या औषधीचं नाव म्हणजे शतावरी. स्त्रियांच्या आरोग्यासाठी शतावरी उपयुक्त असते हे सर्वांनाच माहिती आहे, पण याच्या व्यतिरिक्त देखील या शतावरीचे अनेक औषधी उपयोग आहेत जे आज आपण समजून घेऊयात. शतावरीला अनेक पर्यायी नावं आहेत, ती कुठली ती आपण सुरुवातीला समजून घेऊया. शतावरीला शतपत्रिका, शतमुली, शतपदी, वृषा, नारायणी, स्वादुरसा, जटमुला, दिप्या, अतिरसा, सूक्ष्मफला, पिवरी असे अनेक संस्कृत पर्यायी नावं आहेत. हिंदीमध्ये शतावरीला शतावर म्हणतात, तर मराठीमध्ये शतावरी असं म्हणतात. आता ही शतावरी ही याचं पीक संपूर्ण भारतामध्ये होतं, पण उत्तर भारतामध्ये शतावरीचं प्रामुख्याने अधिक प्रमाणात उत्पन्न होत असतं. शतावरीचा रस हा मधुर आणि तिक्त रसात्मक अशी ती आहे, म्हणजे मधुर आणि कडू रसात्मक अशी शतावरी आहे. शतावरीचा विपाक मधुर आहे म्हणजे गोड आहे आणि वीर्य हे शीत आहे. शतावरी ही मुख्यत्वे करून वात आणि पित्त दोषावर विशेष कार्य करते, म्हणजे ती वात आणि पित्तशामक आहे. त्याचप्रमाणे ती मृदू, स्निग्ध अशा गुणाची आहे. आता ही शतावरी अनेक आजारांवर उपयोगी आहे, ती कशी ते आपण थोडक्यात समजून घेऊयात. सुरुवातीला आपण अन्न व स्रोतस म्हणजे डायजेस्टिव्ह सिस्टीम यावर ही शतावरी काय कार्य करते ते बघूयात. शतावरी अग्निदीपन करणारी आहे, म्हणजे ज्यांना भूक लागत नाही आहे, ज्यांना अन्न जेवणाची इच्छा होत नाही आहे, अशा लोकांसाठी शतावरी ही सेवन केली तर त्यांना भूक लागायची समस्या दूर होते, व्यवस्थित पद्धतीने त्यांना भूक लागते. त्याचप्रमाणे शतावरी ही अम्लपित्त म्हणजे ज्यांना ॲसिडिटी होते अशांसाठी देखील उपयोगी आहे. त्याचप्रमाणे ती आंत्रव्रण म्हणजे ज्यांना पेप्टिक अल्सर आहे, डिओडिनल अल्सर आहे, या अशा व्यक्तींमध्ये व्रणरोपक म्हणजे जा आंत्रव्रणामध्ये ॲसिडमुळे झालेली जी जखम आहे ती जखम भरण्यासाठी शतावरीचा उपयोग केला जातो. त्यामध्ये शतावरी घृत किंवा शतावरी सिद्ध दूध याचा वापर विशेष पद्धतीने जर केला गेला तर आंतरव्रणामध्ये देखील शतावरी हे एक उत्कृष्ट औषध आहे. त्यानंतर जर रसव स्रोतसाबद्दल शतावरी काय कार्य करते ते बघूया. शतावरी ही जीर्णज्वर म्हणजे ज्यांना नेहमी सारखा सारखा ताप येतो, बारीक ताप अंगामध्ये कायम राहत असतो, अशा लोकांमध्ये शतावरी हे एक उत्कृष्ट औषध आहे. जीर्णज्वराची समस्या म्हणजे क्रॉनिक फिवरची समस्या शतावरीनी आपण दूर करू शकतो. त्याचप्रमाणे शतावरी ही हृद शोथनाशक आहे, म्हणजे हृदयामुळे जी सूज उत्पन्न होते, हृदयरोगामुळे जी सूज उत्पन्न होते, या हृदयरोगाच्या आजारामुळे असलेल्या शोथ म्हणजे सूज कमी करण्यासाठी शतावरी उपयुक्त असते. त्याचबरोबर आता रक्तवह स्रोतस यामध्ये काय काम करते, सर्क्युलेटरी सिस्टीमवर शतावरी काय काम करते हे आपण पाहूयात. तर सर्क्युलेटरी सिस्टीममध्ये शतावरी ही रक्तपित्त शामक आहे, म्हणजे ज्यांना हाय बी पीचा त्रास आहे, सतत बी पी वाढण्याची समस्या असते, अशा लोकांमध्ये शतावरी ही रक्तपित्त शामक आहे, म्हणजे ती बी पी ब्लड प्रेशर देखील नॉर्मल ठेवायला, व्यवस्थित ठेवायला मदत करत असते. त्याच पद्धतीने आता मांसव स्रोतसावर शतावरी काय कार्य करते ते पाहूयात. शतावरी ही गर्भाशय मांसपेशी बल्य म्हणून विशेष उपयोगी आहे, म्हणजे गर्भाशयातील स्नायू चं जे आकुंचन प्रसरण क्रिया आहे ते गर्भाशयातील स्नायूंना योग्य बल देण्याची क्रिया शतावरी करत असते. त्याचबरोबर जे शुक्र किंवा आर्तव स्रोतस म्हणजे रेस रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम यामध्ये शतावरी काय कार्य करते ते बघूया. शतावरी ही रसायन आहे, म्हणजे रस, रक्त, मांस, मेद, अस्थि, मज्जा आणि शुक्र या सातही धातूंचा शतावरी पोषण पोषण करत असते. त्यांना योग्य ते बल प्रदान करून पुढील पुढील धातूचं निर्माण व्यवस्थित पद्धतीने क मदत करायला शतावरी काम करते. त्याचप्रमाणे ज्यांना पाळीच्या ज्या स्त्रियांना पाळीच्या समस्या आहेत, म्हणजे पिरियड्सच्या वेळेस कमी अधिक प्रमाणात अंगावरनं जातं, अंगावरनं पांढरं जाणं म्हणजे ल्युकोरियासारखी समस्या, किंवा गर्भाशयामध्ये P C O D, P C O S यांसारखे गर्भाशयाचे आजार या किंवा स्त्रियांच्या मेनोपोजच्या समस्येमध्ये, या सर्व समस्यांमध्ये शतावरी एक उत्कृष्ट टॉनिक म्हणून काम करत असते. स्त्रीमित्र असं जर म्हटलं तर शतावरीला काही वावगं ठरणार नाही. जसं अशोक हे एक स्त्रीमित्र आहे, अशोक ही वनस्पती जसं स्त्रियांच्या गर्भाशयाच्या अनेक आजारांमध्ये उपयोगी आहे, त्याचप्रमाणे शतावरी देखील अनेक आजारांमध्ये उपयोगी ठरत असते. त्याचप्रमाणे शतावरी हे स्तन्यवर्धन करणारे देखील आहे, म्हणजे मातेमध्ये बाळासाठी दूध वाढवण्यासाठी शतावरी ही उपयुक्त ठरते. यासाठी शतावरी कल्प किंवा शतावरी सिद्ध दुधाचा वापर केला तर अधिक फायदेशीर ठरतो. त्याचप्रमाणे शतावरी ही मेध्य म्हणून देखील उपयोगी आहे, म्हणजे मनोवह स्रोतसावर काय कार्य करते तर ज्यांना अँझायटी आहे, डिप्रेशन आहे, म्हणजे ज्यांना सतत मानसिक ताणतणाव, डिप्रेशन, ज्यांना झोप लागत नाही, इन्सोमिया यांसारख्या समस्येमध्ये शतावरी सिद्ध घृत किंवा शतावरी घनवटी याचा खूप चांगला उपयोग होतो. मनोवह स्रोतसावर देखील शतावरी एक शामक म्हणजे शमन करण्याचं कार्य करत असते.
आता या शतावरीचे एवढे छान उपयोग आहेत, पण ही शतावरी कोणी जपून वापरावी हे देखील समजून घेणं गरजेचं आहे. तर ज्यांची कफ प्रकृती आहे, ज्यांना बैठं काम आहे, ज्यांचे सेडेंटरी लाईफस्टाईल आहे, त्याचप्रमाणे ज्यांना मेद किंवा चरबी शरीरामध्ये अधिक प्रमाणात आहे, अशा सर्व लोकांनी शतावरी जरा जपून वापरावी. कारण शतावरी ही वात आणि पित्तशमक आहे, पण कफाचं प्रमाण मात्र काही अंशी वाढवत असते. त्यामुळे अशा लोकांनी शतावरीचा वापर जरा जपून करावा. आता ही शतावरी एवढी उपयोगी आहे, तर ह्याचे काही कल्प किंवा ह्याचे काही औषधं आहेत का? तर आयुर्वेदामध्ये असे अनेक औषधं सांगितलेली आहेत ज्यामध्ये शतावरीचा वापर आढळतो. त्यातली मुख्य म्हणजे शतावरी चं पावडर आपण म्हणजे शतावरी चूर्ण वापरलं जातं, त्याचप्रमाणे शतावरी सिद्ध घृत वापरलं जातं, त्याचप्रमाणे शतावरी कल्प वापरला जातो, शतावरी घनवटी वापरली जाते आणि आंत्रव्रण म्हणजे अल्सर किंवा डिओडिनल अल्सर, पेप्टिक अल्सर यामध्ये शतावरी सिद्ध दूध, शतावरी सिद्ध दुग्ध हे देखील अनेक ठिकाणी आपण वापरताना बघत असतो. आता हे शतावरीच्या नावामध्ये आपल्याला समजतं की शतावरीमध्ये म्हणजे मुख्यत्वे करून मूळ जे आहे, शतावरीचे जे मुळं आहेत हे औषधामध्ये वापरले जातात. आता ह्याला शतावरीच्या मुळांचं जर आपण बघितलं तर ते असंख्य मुळं असतात, एका झाडाला त्याची असंख्य मुळं असतात, त्यामुळे त्याला शत म्हणजे शंभर सहस अशा पद्धतीने म्हटलं जातं. म्हणजे शतपत्रिका, शतमुली, शतावरी हे नावांचं सार्थकता ह्याच्यावरून आपल्या लक्षात येते. अशी शतावरी आहे, बहुउपयोगी बहुगुणी असं औषध आहे. स्त्रियांचं मित्र किंवा स्त्रीमित्र असं म्हटलं तर काही हरकत नाही आणि इतरही अनेक आजारांवर शतावरी नक्कीच उपयोगी आहे. धन्यवाद.